राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये फूट पडल्यावर ज्या व्यक्तीने स्वतःहून पुढाकार घेत निस्वार्थीपणे तनमन धनाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व त्याचे संस्थापक शरद पवार यांचे विचार नवी मुंबईत जिवंत ठेवले आणि नव्याने प्राप्त झालेले पक्षाचे चिन्ह नवी मुंबईतील घराघरात पोहोचवले, अशा डॉक्टर मंगेश आमले यांना बेलापूर विधानसभेतून उमेदवारी नाकारून अप्रत्यक्ष का होईना आमले यांच्यावर राजकीय अन्याय केला असल्याचे मत नवी मुंबईतील प्रमुख राजकीय पक्षांमधील दिग्गजांनी व्यक्त केले आहे. ज्यावर डॉक्टर आमले यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की,
आपण पत्रकार बंधू भगिनींनी पाहिलं की नाईक कुटुंब पक्षाला सोडून गेल्यानंतर माझ्यासारखा निष्ठावान कार्यकर्ता पक्षासोबत राहून पक्ष वाढवण्याची जी काही जबाबदारी मिळाली होती ती परिपूर्णपणे पार पाडलेली आहे. परंतु मागे एक 5 एक महिन्यांपूर्वी मला पक्षाच्या वरिष्ठांनी सांगितलं की तुम्हाला इथून बेलापूर विधानसभेची तयारी करायची आहे. तयारी करण्याचं जे रिपोर्टिंग आहे ते पण मी वेळोवेळी वरिष्ठांना केलेलं आहे. त्यांनी मला सांगितलं की ह्या गोष्टी राहिल्या, त्या गोष्टी राहिल्यात, अशा पद्धतीने तयारी केली पाहिजे, तशा त्याही मी फुलफिल केल्या. आणि आपण सगळे एका गोष्टीला विटनेस आहात की मी पक्ष घराघरामध्ये, पक्षाचं जे नवीन चिन्ह होतं ते घराघरामध्ये पोहोचवलं, लोकांच्या मनामनामध्ये पोहोचवलं. त्याचबरोबर पक्षासोबत हजारो कार्यकर्ते मी घेऊन आलो, जोडले नवीन कार्यकर्ते. अचानक असा काहीतरी निर्णय होतो की मला नाकारलं जातं, मी घर बांधायचं, छत मी घालायचं आणि राहायला दुसऱ्याला बोलवायचं. आणि आपण पत्रकार बंधू जाणता की प्रत्येक सर्वेमध्ये डॉक्टर मंगेश आमले हे नाव ज्यावेळेस टॉपला यायला लागलं त्यावेळेस माझ्या विरोधी जी लोक होती राजकारणामध्ये त्यांनी डाव साधला आणि ते तिकीट हिसकावून घेतलं. त्याच्यामुळे जनमानसामध्ये असंतोष निर्माण झाला, अन्यायाची भावना निर्माण झाली आणि मी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. मला किटली चिन्ह मिळालं. गेल्या 10 दिवसामध्ये किटली चिन्ह मी माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने घराघरामध्ये पोहोचवलेलं आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Belapur विधानसभा, नवी मुंबई.